श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचन आज दहा नोव्हेंबर शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता ज्याला म्हणावे मी माझे त्यावर माझी सत्ता न गाजे स्वतःचा नाही भरवसा हे अनुभवास येई परी वियोगाचे दुःख निवार होई तुम्ही विचारी सुज्ञ आहात थोडासा करावा विचार सर्व सत्ता रामरायाचे हाती तेथे आपल्या मानवाची काय गती विचाराने दुःख सारावे सर्वांचे समाधान राखावे सर्व केले रामार्पण हा नवे शब्दांचा खेळ जाणं अर्पण केल्याची खूण न लागावी काळजी तळमळ जाणं परमात्म्याचे रक्षण कोणतेही स्थळी कोणतेही काळी असते हा भरवसा याचा अनुभव प्रत्येकाचा आहे खासा ठेवा रामावर पूर्ण विश्वास न करावे उपास तापास उपास हा शब्द अलीकडील जाणं त्याच्यापुढे एक पाऊल टाकून उपासनेत राहावे आपण तेथे ते आहे निर्धास्तपणं उपासापुढील ठाण उपासना मुख्य जाणं उपासने तर हवे आपण हेच रामाचे सानिध्य जाण शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता जैसा सूर्य प्रकाशता काळोखाचा नाश होईल तत्वत एवढे आता ऐकावे माझे राम उतरील सर्व ओझे स्मरता रामाला तो देईल समाधानाला देवाकडे करावी विनंती देह दुःख अति फार होई रामाचा विसर आता द्या नामाचे अखंड स्मरण देवा देह केला तुला अर्पण परमात्मा दयाळू फार आपले हिताचे करील हा ठेवावा निर्धार मी आहे तुमच्या पाशी हा ठेवावा विश्वास नो सोडावा आता धीर सदा घ्या भगवंताचे नाम जेणे कृपा करील रघुनंदन राम कृपाळू दिनांचा नाथ तो सर्व काही पाहात आपले प्रारब्धाने आलेले कर्म ते त्यास न विसरता करावे अर्पण सुखाने घ्या नामस्मरण कृपा करील रघुनंदन हा करावा उपाय तोच समाधानाला नेईल खास मागील गोष्टीची आठवण पुढील गोष्टींचे चिंतन हेच दुःखाचे खरे कारण स्वार्थ म्हणजेच आपलेपण म्हणूनच माझा मीच दुःखाला कारण आपण आपलेपणाने वागत गेले सुख दुःख चिंता शोक यांचे मालक व्हावे लागले सुखदुःखात चित्ताची न राहे स्थिरता तीच त्याची खरी अवस्था सुखदुःख परिस्थितीवर नसते आपल्या जाणीवीवर अवलंबून राहते दुःखाचे मूळ कारण जगत सत्य मानले आपण जोपर्यंत देही मी ही भावना तोपर्यंत दुःखाच्या यातना सारांश देह तादात्मक यांचेच नाव दुःख धन्यवाद